नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये, डेली व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे रामनवमी आणि आम्ही आलो मुंबईला, एक 4-5 दिवस झाले मुंबईला आलो आणि आज आहे रामनवमी. तर आपल्याला आज ड्रोन उडवायला बोलवलं आहे उलव्याला सेक्टर 19ला. आपल्याकडे काय आपला ड्रोन नाही आहे, आपला ड्रोन तर गेला आहे, आपला मिस झाला आहे तो ड्रोन. खूप वाईट वाटलं आणि वाटतंही, खूप इन्व्हेस्टमेंट करून घेतलेला. पण आज आहे रामनवमी, एका मित्राचा ड्रोन आहे, त्यांनी दुसऱ्याकडून घेतला आहे, खास मला बोलवलं आहे तो ड्रोन फ्लाय करायला आणि तिथे मला इन्व्हाइट पण केलं आहे रामनवमीनिमित्त. तर मी आता चाललो आहे तिकडे. तर छोटे छोटे क्लिप रामनवमीच्या उलवे सेक्टर 19च्या आणि उलवे सकल हिंदू समाजाची जी रॅली आहे मोठी, त्याचे व्हिडिओज मी टाकतो. तर स्टे ट्यून, व्हिडिओमध्ये कंटिन्यू. व्हिडिओ आवडते की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला, आणि डेली व्हिडिओ फॅमिली ब्लॉगचा हा आपला चॅनल आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचा सपोर्ट मला असू द्या. माझ्या तुमच्या आनंदामध्ये तुम्हाला सगळ्यांना आणि मला तुमच्या आनंदामध्ये सामील करून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. तर चला, आता मानस तर काय झोपलाय, ते आवरते घरातलं. तर आता निघूयात इकडनं आपण सरळ थेट सेक्टर 19ला जायला. तर जाऊ तिकडे आणि रॅली वगैरे आहे त्याच्यामध्ये हिस्सा घेऊया आपण, कारण आपण हिंदू आहे, गर्व से करो हम हिंदू आहे. तर चला जाऊयात, रॅलीमध्ये सहभाग होऊयात आणि सगळ्यांना Jay Shriram आणि कमेंटमध्ये Jay Shriram लिहायला विसरू नका. तर चला जाऊया आपण सेक्टर 24 वरून सेक्टर 19ला.
आकाश, आकाश.
माता की जय. Jay Shriram. एक ही नारा, एक ही नाम, एक ही नारा, एक ही नाम. बोलो भारत माता की.
तर मंडळी, उलव्यातील जो रामनवमीचा उत्सव आहे तो आपण बघितला. जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, तुमची रजा घेतो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळे.